मी Sameer Mujawar मनेरमाळा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपले त्या सरांनी आपले हे प्रोडक्ट वापरले आहेत सेफहेल्थचे, यांचा जो काय रिझल्ट आला आहे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. अं, तुमचं नाव कसं सर?
हां, संजय तुकाराम कांबळे.
अच्छा,
हां, मनेर माळ उचगाव.
आपलं जे प्रोडक्ट तुम्ही घेतलं आहात ह्या प्रोडक्टचे तुम्हाला घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होते आणि घेतल्यानंतर काय फायदे झाले तुम्हाला?
हां. काकत एक गाठ उठलेली आणि पाय सुजलेले.
हं. हं. आणखीन आता काय अनुभव आला तुम्हाला हे प्रोडक्ट घेतल्यानंतर?
आणखी आता तीन महिने झालं प्रोडक्ट वापरतो आहे, पण गाठ ही सर्वसाधारण संपूर्ण कमी आली आहे.
हं. हं.
थोडासे थोडीशी आहे
हं.
आणि पायाची सूज पण निम्म्याला जास्त कमी आली आहे.
अच्छा, पोटाचे वगैरे तक्रार काय, इतर काय फायदे?
पोटाचा पण थोडासा आकार वाढलेला होता, तो पण कमी आला आहे.
हं. हं. अच्छा, तुम्ही घेऊन समाधानी आहात प्रोडक्ट आपले?
हां, समाधानी आहे.
काय सांगाल आपल्या दर्शकांना
<laughs>
प्रोडक्ट घेण्यासाठी काय सांगाल तुम्ही, काय संदेश द्याल?
हे घेतल्यामुळे फायदा झाला आहे असं सांगा.
अच्छा, ठीक आहे. हां
ते बेरी सेफ प्लस आणि प्रोसेफ घेतल्यापासून का नाही भरपूर फायदा झाला आहे.
हां.
शरीरातलं वजन पण कमी झाले.
हं.
इतर फायदा म्हणजे भूक लागते, हे सगळं व्यवस्थित आहे.
हं. हां. अच्छा, ठीक आहे. अं, तर सरांना रिझल्ट चांगला आला आहे आणि याचबरोबर मी यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय सेफहेल्थ. थोडंसं पुन्हा घ्यायला पाहिजे कारण हिंदीमध्ये बोलल्या
ते नाही, नंतर बघूया.
नाही, पण कसं आहे तुम्हाला ते कळू दे.